तर नमस्कार, माझं नाव प्रशांत साखरकर. तर माझं गाव जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा, गाव रुणगाव आणि वाडी मठवाडी. तर आज आम्ही देखावा सादर केला आहे, तो म्हणजे वारली कोली पेंटिंग. तर आमच्या परिवाराने, लहान लहान पोरांनी मिळून देखावा सादर केला आहे. तर आपल्यासोबत आहे विशाल, परत श्रेयस आहे, समर्थ, परत श्रेया आणि समृद्धी आहे.
नमस्कार. नमस्ते.
तर इकडे आपण मातीच्या भिंतीवरती चुन्याचा वापर करून छोटे चित्र काढण्याचा प्रयत्न आहे. परत इथे बैल वगैरे दाखवले तिथे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे वाद्य वगैरे पूर्वीच्या काळातील लाल भिंतीवरती चुन्याचा वापर करून काढले. आणि इकडे पेपरचा वापर करून आपण त्याला कलर मारून इकडे चित्र काढले. इथे तुम्ही बघू शकता, इथे टोपली विणताना वगैरे, परत नारळाचे झाड आहे. आणि इकडे खाली <clears throat> मासेमारी कशा पद्धतीने करायची पहिली ते दाखवण्याचा छोटासा प्रयत्न. आणि इकडे लावणी वगैरे करताना. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आपण बांबूच्या झाडाचा वापर करून पुट्ट्याला आधार देऊन आपण ही झोपडी बनवले पूर्वीच्या काळातील. आणि इकडे तुम्ही बघू शकता, पेंड्याचा वापर करून पेंड्याचा गवताचा वापर करून इकडे छप्पर बनवलंय. तर इकडे तुम्ही बघू शकता, आपल्याला निसर्गातून मिळणारा ज्या फुलं पानं वगैरे त्याचा वापर करून आपण इकडे डेकोरेशन केले वरती. तर इकडे याला तिरडा बोलतात, परत याला धोत्रा आणि इकडे सोनचाळीची फुलं आहेत. तर याला आपण एक प्रकारे सजावटीसाठी गणपतीसाठी वापरतो. तर विशेष म्हणजे आपली ना इकडे मूर्ती आहे ना, ती देखील शाडू मातीच्या मातीपासून बनवलेली आहे. तुम्ही इकडे बघू शकता.
तर अशा प्रकारे आपण निसर्गाच्या सानिध्यात ज्या काही गोष्टी मिळतात त्याचा वापर करून आपण हा देखावा वारली कोली पेंटिंग सादर केला आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घरी अशा प्रकारे हा देखावा सादर करू शकता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करतो. या कोकणाचा आनंद घ्या आणि येवा कोकण आपला जसा. धन्यवाद.